नमस्कार मित्रांनो, कोल्हापूरचा ढाण्या वाघ म्हणून ओळखला जाणारा धनंजय पोवार उर्फ डीपी दादा नेहमी चर्चेत असतो. त्याने आपल्या विनोदी शैलीने वेगळं स्थान निर्माण केलं आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात झळकल्यापासून धनंजय प्रसिद्धी झोतात आला आणि त्याचा चाहता वर्ग आणखी मोठा झालेला आहे. धनंजय पोवारचा फर्निचरचा व्यवसाय आहे. तो हा व्यवसाय सांभाळत पत्नी आणि आईबरोबरच मजेशीर रील व्हिडिओ करत असतो. त्यावरून एक नेटकरी सतत प्रतिक्रियेतून धनंजयवर टीका करत आहे. त्या नेटकऱ्याला धनंजयने चांगलंच सुनावलं आहे. सचिन जावळे असं त्या नेटकऱ्याचं नाव आहे. त्याने धनंजयच्या एका पोस्टवर प्रतिक्रिया देत लिहिलं, याच्या डोक्यातला बिग बॉसचा किडा याला एक दिवस भिकेला लावेल, कारण ताटामध्ये चांगलं अन्न असून सुद्धा त्याचा अपमान करतो आणि याला बिग बॉस आठवतो बाई. तसंच दुसऱ्या पोस्टवर सचिन जावळेने लिहिलं, सगळं घरदार नाटककार झालं आहे. सर्वसामान्यांची फसवणूक करून आपल्या घरचा व्यवसाय म्हणजे फर्निचर दुकान चालवण्यासाठी लोकांनी यांचे फर्निचर विकत घ्यावे म्हणजे नाटक पाहायला भेटेल. तर धनंजयने यावर उत्तर देत लिहिलं, किती बोंबलत बसणार लोकांच्या नावाने भिकाऱ्या. आता याचा काय विषय, तर दुसऱ्या स्टोरीमध्ये धनंजयने लिहिलं की लोकांची किती घाणेरडी वृत्ती असेल काय म्हणून हा माझ्या नावाने बोंबलत आहे काय माहित नाही. उठसूट काय पण विषय काढायचा आणि बोंबलायचा. अरे बाबा, मी तुला काय फसवलं? पैसे घेतले का काय? तुझं लग्न होईना म्हणून गावाची माप काढत बसणार आहेस? अशाने तुला पोरगी कोण देणार? असं म्हणत धनंजय पोवारने यावर जबरदस्त उत्तर दिलेलं आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.